आखरीतच घडलं. सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या तीन आमदारांनी एकत्र येऊन आंदोलन केलं. तळेगाव-शिक्रापूर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे राष्ट्रवादी आणि उबाठा आमदारांना एकत्र आणलं. नमस्कार, मी उत्तम कुटे, आपण पाहतात आपलाआवाज. राज्य विधिमंडळाच्या मुंबईतील अधिवेशनात विरोधी बाकावरचे आमदार म्हणजे विरोधी पक्षाचे आमदार आपल्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी विविध प्रकारची अभिनव आंदोलनं करत असतात. तसेच त्यांनी या अधिवेशनातही म्हणजे पावसाळी अधिवेशनातही केली. आज या अधिवेशनामुळं महाराष्ट्राला, राज्यातील जनतेला भोपळा मिळाला म्हणून त्यांनी हातात भोपळा घेऊन आंदोलन केलं. तर काल त्यांनी म्हणजे विरोधी पक्षाच्या आमदारांनी बनियन आणि कमरेला लुंगी गुंडाळून आंदोलन केलं. त्यातून त्यांनी शिवसेनेच्या दोन संजय यांचा निषेध केला. त्यातील एक संजय म्हणजे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट. ईडीची नोटीस आलेले मंत्री शिरसाट यांच्या बेडरूममधील एक व्हिडिओ अधिवेशन काळातच व्हायरल झाला. त्यात ते बनियन आणि चड्डीवर सिगारेट ओढतायत आणि बाजूला पैशाच्या नोटांची बॅग दिसते. दुसरीकडे याच पक्षाचे म्हणजे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी अधिवेशन काळातच आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. त्याला त्यांनी ठोसे लगावले. कारण काय, तर त्यातील त्यांना मिळालेल्या डाळ, वरण भातावरची डाळ, तिला काहीतरी वास येत होता किंवा ती आंबली होती. त्यामुळे या निकृष्ट अन्नपदार्थाच्या विरोधात त्यांनी त्या कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. म्हणून या दोन संजयांचा निषेध करण्यासाठी विरोधी पक्षांनी त्यांच्यासारखंच बनियन आणि टावेल तथा लुंगी गुंडाळून आंदोलन केलं. मात्र याच दिवशी म्हणजे काल सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि शिरूर हवेलीचे माऊली कटके यांच्यासह खेड आळंदीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांनी एकत्र येऊन आंदोलन केल्यामुळं त्याची मोठी चर्चा झाली. कट्टर विरोधक असलेल्या या दोन पक्षाचे तीन आमदार एकत्र येण्यास कारणीभूत ठरला तो त्यांच्या मतदारसंघातून जाणारा तळेगाव चाकण शिक्रापूर हा महामार्ग.
तळेगाव, चाकण आणि शिक्रापूर या तिन्ही ठिकाणी MIDC असल्यामुळं या रस्त्यावरून वाहनांची आणि त्यातही जड वाहनांची मोठ्या संख्येने वर्दळ असते. त्यात हा रस्ता चौपदरी नाही, तसंच त्याला मध्ये दुभाजकही नाही. त्यामुळं दोन्ही दिशांनी येणारी वाहनं एकमेकावर धडकून अपघात होतात, अनेकांचे त्यात जीव जातात. त्यात या पावसाळ्यात म्हणजे यावेळी तर पावसाळा जरा लवकर आला, शिवाय तो जोरात आला, त्यामुळे ह्या मार्गाची अतिशय दुरावस्था झाली आहे. तेथील हा रस्ता खड्ड्यात गेला आहे. या रस्त्याला, महामार्गाला खड्ड्याचं स्वरूप आलं आहे, त्याची चाळण झाली आहे. त्यामुळं अपघात तर वाढलेच, शिवाय वाहतुकीची सुद्धा मोठी कोंडी होत आहे. त्यामुळे या आमदारांच्याच पाठपुराव्यामुळं या मार्गाच्या नवीन मार्गाला मंजुरी मिळाली आहे, परंतु पावसाळ्यानंतर त्याचं काम सुरू होईल, म्हणजे त्याला 3 महिन्याचा अवकाश आहे. परंतु जोरदार पावसामुळं या रस्त्याची प्रचंड खड्डे पडल्यामुळं ते तातडीने बुजवावेत म्हणून या तिन्ही आमदारांनी काल एकत्र येत हे आंदोलन केलं आणि ही मागणी केली. हा प्रश्न गंभीर असल्यानं त्यांनी या प्रश्नी एकत्र येण्याचा समजूतदारपणा दाखवला, हे विशेष. आता राज्य सरकार हा समजूतदारपणा दाखवतं का? सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे PWD याची दखल घेत हे अपघात आणि कोंडी कमी करण्यासाठी खड्डे तातडीने बुजवतं का? याकडं या महामार्गावरून जाणारी हजारो वाहनच नाही तर या टापूतील रहिवाशांचं सुद्धा लक्ष लागलं आहे. दरम्यान काल सकाळी या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर या मार्गावरील रसखड्डे बुजवण्यासाठी आंदोलन केलं आणि त्याच दिवशी म्हणजे काल संध्याकाळी याच मार्गावर तळेगाव आणि चाकणच्या दरम्यान सुदवडी येथं 2 बसचा अपघात झाला. एका खाजगी कंपनीच्या कर्मचारी बसनं ST बसला मागून धडक दिली, त्यात 12 जण जखमी झाले. जनतेशी निगडीत या गंभीर आणि ज्वलंत प्रश्नी राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना या आमदारांच्या झालेल्या अनोख्या आणि वेगळ्या युतीवर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला सांगा. आज या प्रश्नी इथेच थांबूया. पुन्हा असाच एक विषय घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.